नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक आहे एक दहा दोन हजार चोवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव तरकारी मार्केटमध्ये भाजीपाल्याचे लिलाव पाहण्यासाठी. आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त बाजारभावाचे, सामाजिक, राजकीय सर्वच क्षेत्रातील व्हिडिओ आपल्याला आपल्या शिवशासन या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पाहायला भेटतील. व्हिडिओ आवडला तर मोठ्या प्रमाणात शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना आपला व्हिडिओ पोहोचेल आणि बाजारभावाची अचूक माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणात पाहायला भेटेल. धन्यवाद.
होती का बदलायची?
सुपर हिरवी काकडी पाहूया काय भेटू दे.
मला दोनशे
दोनशे.
मांडा
नऊशे नऊ नाही पाहिजे, दोनच पाहिजे.
अरे
चल मांडा, चला नऊशे काय होईल ते होईल. नऊशे नऊ
दोनशे अकरा, दोनशे एक्कावन्न,
एकावन्न रुपये,
दोन मला द्या.
दोनशे बावन्न, साठ रुपये, सत्तर,
हिरवी काकडी,
एकाहत्तर,
एकाहत्तर, सत्याहत्तर, ऐंशी, सत्याऐंशी, नव्वद, सत्त्याण्णव, पुरे तीनशे, तीनशे रुपये म्हणजे तीनशे रुपये दोन करे बदला नाही, बदला नाही ना.
ऐंशी म्हणा, सत्याऐंशी, सत्त्याण्णव, देऊन टाका, देऊन टाका. हा बरं, चांगले शंभर.
हा पाच रुपये बघून घे. गोड वाटलं दहा रुपयाची आमची कॅरी बॅग जाऊ दे.
सफेद काकडी,
बदला नाही, बदला नाही, बदला नाही, अजिबात बदला नाही, बदला नाही, अजिबात नाही बदला, बदला नाही सर,
हा? नाही ना काका बदले सध्या काकड्या डिमांड आहे.
आणि पन्नास बरोबर पन्नास. बाबाच्या वार घ्या, बाबाच्या वार घ्या.
शंभर मांड्या एवढं चला. बदला नाही, अजिबात नाही बदला.
मांडा चला द्या एक एक द्या.
सफेद काकडी,
बाजार बोलू शेठ, बाजार बोलू, बाजार पन्नास नाही कुठे एका काकडे मिळतात का?
पन्नास.
अहो शंभरच्या पुढे बोला. शंभर रुपये, शंभर, एकशे अकरा, एकशे एकवीस, मी सांगतो एकशे एकवीस, एकशे एक्कावन्न, साठ रुपये, सत्तर, आता कसं काय चालला?
अकरा. कोणी माहितलं? कोणी माहित? बावीस, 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 पंचावन्न, बावन्न, पासष्ट, पासष्ट, हे काही चालू बहात्तर वा
एकशे एकाहत्तर, आता रे पंच्याहत्तर मग.
बस ना मग.
अरे पाहुण्याची काकडी का चाच कर पाहुण्याची चाच कर पाहुणे हे जर बघा.
काय बोलत आहे? अरे बरं ना, जास काय
दोनशे,
आवडा आटोपलं.
दोनशे, दोनशे.
नाही किस काढायचं का?
नाही काय काढायचं?
त्याच्यामुळे दोन महिने आलो नव्हतो.
नाही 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 नाही.
मला दोनशे रुपये
दोनशे, दोनशे, दोनशे,
वाटून द्या.
दोनशेला पण नाही शकत.
बरं, आई
ही श्यामची काय तेव्हा गेलं पाहिजे असं म्हणून
सफेद काकडी
डबल टू डब्ल्यू.
मी सांगतो का.
हा म्हणा,
दोनशे चाळीस रुपये म्हण रे, चांगली काकडी आहे.
मान
दोनशे चाळीस रुपये झाली सफेद काकडी. हिरवी काकडी पाहूया आता काय भेटू ते.
देवाला वाटत नाही
चला बोला, टेन्शन नको. चला बोला.
म्हणा ना.
या मगाशी आठ दिल्या, राहिल्या सहा.
वल्ला दिला त्याच्याशी आमचा काही संबंध आहे का?
नाही यांना सांगतो सहा राहिल्या सांगा.
मग त्या मांडा दोनशे चला मांडा
दोनशे एकावन्न
या खावायन
दे त्याला.
तरी नाही होऊ शकत.
मान सगळं दोनशे ऐंशी म्हणा.
तीनशे, तीनशे एक, साईशे साई घ्या ना, साईशे साई, तीनशे अकरा.
एक हा म्हणा, मांडा ना मग तुम्हाला घ्या.
बोल
हो, थोडं शेतकरी जमाय विश्वास विश्वास आहे. अरे तीनशे अकरा म्हटलं तर तीनशे अकरा रुपये म्हणजे तीनशे अकरा.
तीनशे अकरा रुपये झाली हिरवी काकडी.
तीनशे ऐंशी नव्वद चारशे चारशे म्हणजे चारशे.
मिरची.
चला
मिरची चारशे रुपये झाली.
एक एक प्रत्येकाने भास्कर शेटला एक कर, एक तुंगे कर, एक सुभाष आणि सात
मामा
दे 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 दे.
रुपये सातशे. चला फरशी बोला फरशी.
फरशी.
ए फरशी बोला फरशी. भास्कर शेट फरशी. शंभर पन्नास साठ सत्तर शंभर रुपये शंभर एकशे दहा रुपये एकशे वीस तीस चाळीस एकशे एकावन्न दोनशे दोनशे अकरा एकवीस एकावन्न पंचावन्न तीनशे तीनशे एक तीनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये तीनशे साठ वार इकडं तीनशे साठ रुपये भास्कर शेटला कर रे.
बादला. बादला फरशी बरं का. हम्म? बादला होते ना मामा.
विश्वास नाही तर काय झालं?
नाही, गाड आहे.
चला चवळी बोला चवळी आहे दोनशे रुपये चवळी दोनशे दोनशे एकावन्न
चवळी सुपर चवळी.
पंचावन्न सत्तर.
पंचावन्न साठ रुपये सत्तर ऐंशी तीनशे तीनशे रुपये तीनशे रुपये चवळी आहे. चला लांबडी चवळी बोला लांबडी आहे.
लांबडी चवळी.
चला तीनशे रुपये डायरेक्ट तीनशे. मामा कुठे मामा? तीनशे एवढं लांब नाही येणार. काय ना काय ना चांगली. जवळ आहे इथं. तीनशे अकरा रुपये. चला तीनशे अकरा होणार ना तीनशे एकावन्न रुपये पंचावन्न रुपये तीनशे साठ तीनशे साठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी. चांगली चवळी मामा नवीन चालू झाले. तीनशे ऐंशी तीनशे ऐंशी तीनशे ऐंशी कर रे तीनशे ऐंशी मामांना कर रे. चला मिरची वाला मिरची आहे तीन वाली मिरची आहे. चला तीनशे तीनशे नाही चारशे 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 रुपये दे वाटप करू.
काळी मिरची.
एक एक साईज द्या.
चला चला बोला बोला
चारशे कमी नाही.
आकुडी चवळी.
चवळी आहे. चला दोनशे दोनशे अडीचशे तीनशे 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 रुपये तीनशे. चला भावनगरी बोला. चला पन्नास साठ सत्तर शंभर रुपये एकशे दहा रुपये
एकशे दहा.
मिरची.
एकशे वीस रुपये एकशे एकावन्न रुपये एकशे एकावन्न एकशे एकावन्न रुपये एकशे साठ रुपये म्हणजे एकशे साठ रुपये.
एक एक द्या. एक करा. एक साईज.
चला वांगी बोला वांगी वांगी बघून घ्या वांगी बघून घ्या.
वांगी.
चला दोनशे दोनशे अकरा दोनशे एकवीस दोनशे एकावन्न इकडे साधे शेतात तीनशे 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 दहा अकरा पंधरा तीनशे पंधरा देऊ का हो?
अकरा. एकावन्न. हा, आता बरोबर.
तीनशे पंधरा तीनशे पंधरा मांडरे
येऊन टाका. मी तीनशे पर्यंत होता.
चला दुधी बोला दुधी आहे
मला पन्नास.
दुधी भोपळा.
शंभर शंभर रुपये शंभर शंभर कसं होईल?
एक द्या.
एकशे एकावन्न रुपये दोनशे.
दोनशे रुपये म्हणा.
चला दोनशे दोनशे रुपये दोनशे रुपये.
एक एक साईज द्या. एक साईज द्या रे.
भेंडी.
आता टाकलं होतं आता.
चला दोनशे. चला बोला दोनशे दोनशे भेंडी चांगले चारशे रुपये चारशे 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 पाच अकरा एकवीस चारशे एकवीस चारशे एकवीस दोघांपैकी कोणाला पंचवीस भेंड्या नाही आहेत मगाशी उचलून दिल्यात.
पाच. अकरा.
चारशे एक्कावन्न कोणाला घ्या दोघांपैकी चारशे एक्कावन्न.
चला दोन वाली गवार
चारशे एक्कावन्न.
गवार
एकावन्न नाही, पाचशे आणि एकावन्न रुपये. पाचशे एकावन्न, सहाशे, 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 सहाशे
म्हणा सहाशे.
गवार.
अकरा, सहाशे एकवीस, पंचवीस, एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न रुपये. गवार चांगली आहे, गवार चांगली आहे, गवार चांगली आहे. सहाशे एकावन्न रे, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, पंचावन्न, साठ रुपये, सातशे
साठ, सत्तर देऊन टाका. दोन्ही करी एन पी म्हणा.
एक एम पी मग आईला लवकर आला.
चारशे, चारशे, पाचशे, अकरा, एकावन्न, सहाशे अकरा, अकरा, एकावन्न, पंचावन्न, सहाशे साठ, सहाशे सत्तर, सहाशे ऐंशी, सहाशे नव्वद, सातशे, सातशे एक, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा रुपये संकेत पिंगळे.
गवार गवार.
मला दोनशे, अडीचशे, तीनशे, अकरा, एकावन्न, चारशे, चारशे अकरा, एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न रुपये शेख.
मिरची. चवळी, आकुडी.
दोनशे, दोनशे, दोनशे अकरा, दोनशे पंधरा, दोनशे एकवीस, दोनशे पंचवीस, दोनशे तीस, दोनशे चाळीस, दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न चालले, दोनशे एक्कावन्न रुपये चालले, दोनशे एक्कावन्न रुपये फक्त, दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न, चालेल का? दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न रुपये एस डी एस. मला दोनशे, अडीचशे, तीनशे, तीनशे अकरा, एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न, पंचावन्न, चारशे अकरा, एक्कावन्न, चारशे एक्कावन्न, चारशे पंचावन्न, चारशे साठ, चारशे सत्तर, चारशे ऐंशी, पाचशे, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक रुपया, पाचशे एक रुपया पाचशे जाधव पाचशे.
फरशी फरशी. पाचशे एक रुपया झाली फरशी. चला चला चला.
त्याला दीडशे, दोनशे, दोनशे अकरा, एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न, पंचावन्न, दोनशे साठ, दोनशे साठ, दोनशे सत्तर, दोनशे ऐंशी, तीनशे एक, अकरा, अकरा, तीनशे अकरा रुपये भास्कर जाधव चवळी.
आकुडी चवळी,
हे दोन नाही का? चला शंभर, दीडशे, दीडशे, एकशे साठ, एकशे सत्तर, ऐंशी, दोनशे, दोनशे एक.
आकुडी चवळी,
चला फरशी मला मला शंभर, दीडशे, दोनशे, दोनशे एक, दोनशे
दोनशे
फरशी.
अकरा, दोनशे पंधरा, दोनशे एकवीस, दोनशे पंचवीस, दोनशे तीस, दोनशे चाळीस, दोनशे एक्कावन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ, तीनशे, तीनशे एक, अकरा, पंधरा, एकवीस, एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न, पंचावन्न, तीनशे साठ, चारशे, चारशे रुपये एक एक
उघडा एक दहा दहा एक नाही हो. एक एक मांडा नाही येत असं माल तो. माणसाला एक एक सगळ्याला एक एक.
माल थोडा हलका होता, चारशे रुपये बीट झालं फरशीचं.
एकशे एक, एक बांगर.
काय भाव घेतला?
फरशीवाले कोण आहे? फरशी सुकून आणा दादा.
आले ना. अच्छा, सुपर फायटर इकडे पण आहे, इकडे पण आहे. दहा दहाच्या वर नाही घ्यायचे. हा, दहा पंधरा घे.
मला पन्नास साठ शंभर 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 एकशे दहा एकशे वीस एकशे तीस एकशे चाळीस एकशे चाळीस एकशे एक्कावन्न एकशे एक्कावन्न चालला रे.
मांड. बोलला झाला.
मला शंभर दीडशे दीडशे एकशे साठ एकशे साठ सत्तर एकशे ऐंशी दोनशे दोनशे एक अकरा
आकुडी चवळी. थोडं दोन मिनिटं.
बारा.
दोनशे पंधरा दोनशे एकवीस एक्कावन्न दोनशे पंचावन्न साठ दोनशे साठ दोनशे साठ दोनशे साठ दोनशे साठ दोनशे साठ रुपये निंबळकर एक्कावन्न पंचावन्न दोनशे
बावन्न.
आकुडी चवळी.
साठ तीनशे तीनशे एक अकरा तीनशे अकरा
एक. शेख जागाच नाही जायला पुढं.
तीनशे पंचवीस एकवीस तीनशे पंचवीस तीनशे पंचवीस
नाद आहे, नाद आहे.
आकुडी चवळी.
तीनशे तीस तीनशे तीस तीनशे पस्तीस तीनशे एक्कावन्न तीनशे एक्कावन्न.